दसऱ्याच्या दिवशी सोने घ्या आणि सोन्यासारखे रहा असे म्हटले जाते. पण मग सोन्याऐवजी आपट्याचं पान का बरं देतात? तर यामागे आहे एक पौराणिक कथा. कौत्स हा वरतंतू ऋषींचा शिष्य होता. या कौत्साने गुरुकुलमधून ज्ञान संपादन केले आणि त्याला गुरूंना दक्षिणा द्यायची इच्छा झाली. शिष्यांच्या प्रगतीवरच समाधान मानणाऱ्या वरतंतू ऋषींनी दक्षिणा घेण्यास नकार दिला. मात्र कौत्साच्या आग्रहाखातर ते सहज म्हणाले की मला 14 कोटी सुवर्ण मुद्रा अर्पण कर. त्यांना वाटले कौत्स आता या गुरुदक्षिणेचा विचार सोडून देईल. परंतु कौत्साने हार मानली नाही. तो दयाळू रघुराजाकडे गेला व घडलेला सर्व प्रकार सांगून त्याने राजाकडे सुवर्ण मुद्रा मागितल्या. पण रघुराजाने नुकताच विश्वजित यज्ञ करून सर्व संपत्ती दान केली होती. मात्र दारी आलेला याचक रिकाम्या हाती पाठवणे योग्य न वाटल्यामुळे पराक्रमी रघुराजाने कौत्साकडे काही वेळ मागितला. राजाने कुबेराकडे प्रार्थना करून मदत मागितली. कुबेर देवाने आपट्याच्या झाडाखाली सुवर्ण मुद्रांचा पाऊस पाडला. दयाळू राजाने त्या सर्व सुवर्ण मुद्रा कौत्साला दिल्या. प्रामाणिक कौत्सानेही गरजेपुरताच सुवर्ण मुद्रा घेतल्या आणि बाकीचं सोनं आपट्याच्या झाडाखाली ठेवून प्रजेला लुटायला दिलं. तो दिवस होता विजयादशमी अर्थात दसऱ्याचा. तेव्हापासून आपट्याची पानं म्हणजे सोनं मानून आजही दसऱ्याच्या दिवशी सोन्याच्या रूपात आपट्याची पाने वाटतात. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.